मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्याच्या विविध भागातून मराठा समाज बांधव हे मुंबईच्या दिशेनं मार्गस्थ होत आहेत त्यांच्या आंदोलनाला राज्यातील तरुणांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय जरांगे पाटलांपासून प्रेरणा घेऊन लातूरच्या तरुणानं त्यांच्या आंदोलनावर पोवाडा रचलाय संतोष साळुंके असं या शाहिराचं नाव आहे जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटी ते मुंबई या दरम्यानच्या प्रवासात हा पोवाडा सादर केला जाणार पाहुयात मर्द मराठा जागा झाला हा हे मर्द मराठा जागा झाला एकत्र आला पाहुनी त्याला भल्या भल्यांना घाम फुटला प्रचंड सैलाब हा उठला भगव्यासह महाराष्ट्र पेटला हा जी, जी भगव्यासह महाराष्ट्र पेटला हा जी, जी, जी आता नाही कसली माघार मुद्दा डरण पाऊल माग नाही हटणार तुम्ही असाल जरी चतुर नाही रक्त आमचं फितूर नको आश्वासनाचं गाजर आरक्षणाचं उघडा तादार आरक्षणाचं उघडा तादार न

जिंकणार जी जी आरक्षणाचा किल्ला जिंकणार जी, जी जी आरक्षणाचा किल्ला जिंकणार जी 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 एक मराठा लाख मराठा जरांगे पाटील आप आगे बढो हम आपके साथ है मर्द मराठा जागा पासून मराठा समाज आरक्षणासाठी या न्याय मागणीसाठी संघर्ष करतोय आणि मराठा समाजाला नभूतोन भविष्यती अशा प्रकारचं एक नेतृत्व मिळालं आहे आणि ते म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील आणि या नेतृत्वावरती सबंद मराठा समाजाचा प्रचंड विश्वास आहे आज सरकारकडून प्रश्न उपस्थित केला जातो की जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज नव्हे त्यांना मला ठणकावून सांगायचंय की होय जरांगे पाटील मनोज दादा जरांगे पाटील म्हणजेच मराठा समाज